आई जिजाऊंनी राजा शिव छत्रपती घडवला, लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला. आई जिजाऊंनी राजा शिव छत्रपती घडवला, लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला, महाराणी ताराबाईने औरंगजेब रडवला. या मराठी मायभूमीत अनेक महिलांनी इतिहास घडवला, अनेक महिलांनी इतिहास घडवला. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. समस्त स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे प्रिय गुरुजन आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजपर्यंत जगाच्या इतिहासात अनेक कर्तृत्ववान महिलांनी सर्व क्षेत्रांमध्ये अनमोल कामगिरी केली आहे. जगाच्या उद्धाराचे कार्य करीत असलेल्या सर्वच महिलांचे कार्य नक्कीच गौरवास्पद आहे. आज पुरुषांबरोबरच स्त्रिया देखील सर्व क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी बजावत आहेत. परंतु आज देखील स्त्री सुरक्षित नाही हे खेदाने बोलावेच लागेल. लैंगिक शोषण, हुंडाबळी, स्त्री भ्रूण हत्या, असमानतेचा दर्जा या गोष्टींमुळे स्त्रियांच्या मनात भीतीची व असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. चला तर मग आपण सर्वजण आजच्या या महिला दिनी स्त्रियांवर होणारे सर्व अन्याय अत्याचार दूर करून त्यांना समानतेची वागणूक देण्याचा व त्यांच्या न्याय हक्कांसाठी लढण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करूया. शेवटी मी एवढेच म्हणेन की तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे असावे, तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे असावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे विसावे, विश्व ते सारे विसावे. जय हिंद, जय भारत.